सर, काय सांगाल, उद्या गेवराई शहरामध्ये शिवशाही महानाट्य होत आहे, यामध्ये आपली भूमिका काय आहे आणि गेवराईकरांना आपण उद्याच्या महानाट्याबद्दल काय आवाहन कराल?
प्रथम जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ. गेवराईकरांनो, तुम्हाला आधीच इन ॲडव्हान्स शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्या शिवशाही मुद्रा भद्राय राजते हे महानाट्य होणार आहे आणि त्या महानाट्यामध्ये मी बाजीप्रभू देशपांडे आणि गागा भट्ट अशा दोन वेगवेगळ्या भूमिका करतो आहे. ह्या वेळेला मी अनाजी पंत नाही आहे, <laughs> त्यामुळे जरा तुम्ही सांभाळून घ्याल अशी माझी खात्री आहे की तुम्ही नक्कीच सांभाळून घ्याल. तर माझं एक असं तुम्हाला कळकळीचं विनंती आहे की तुम्ही आवर्जून हे नाटक बघायला या. तुमच्यासमोर चांगली पर्वणी आहे, विनामूल्य आहे, सगळ्यांनी यावं, महाराजांचा इतिहास जाणून घ्यावा आणि तो एन्जॉय करावा.
सर, याआधी आपण स्वराज्याचे संभाजीराजे या मालिकेमध्ये अनाजी पंतांची भूमिका केली, जी की खूप नॅचरली खूप गाजली की त्याचा अभिनय हा लोकांपर्यंत पोहोचला. मात्र अनाजी पंतांची भूमिका लोकांपर्यंत ही निगेटिव्ह पोहोचवण्यात आली. मात्र अनाजी पंत हे खूप निष्ठावान होते, स्वामीनिष्ठ होते. मात्र या ठिकाणी आपण जी गागा भट्टांची भूमिका करत आहे, बाजीप्रभू देशपांडे भूमिका, या दोन्हीमध्ये आपल्याला काय असा तफावत वाटतो की जेणेकरून तुम्हाला कुठली भूमिका अशी चांगली वाटली आणि त्यातले अनुभव काय आले?
मुळात हे दोन्ही वेगवेगळे कॅरेक्टर्स आहेत. अनाजी पंत हे महाराजांबरोबर एकनिष्ठ होतेच होते, परंतु नंतर जरा थोडेसे खटके उडत गेले, तू तू मी मी पणा आला आणि उद्या कालचा पोरगा मला काय शिकवणार, त्या दृष्टीने ते कॅरेक्टर वाहत गेलं आणि तिथे त्या दोघांमध्ये ठिणगी पडली आणि शेवटी हत्तीचा पाय पडला.
मात्र
आणि गागाभट्टांबद्दल सांगायचं झालं तर गागाभट्ट हे आपले धर्म संस्थापक होते. त्यांनी म्हणजे आपण कसं म्हणतो की त्यांच्याकडे सगळी राईट्स होते, कोणाला हिंदू काय काय करायचं, कोणाला कसं काय, ह्या सगळ्या राईट्स त्यांच्याकडे होत्या. एवढा मोठा माणूस होता तो.
ही भूमिका करताना आपल्याला काय अनुभव आले? एक भूमिका करताना मनातून असे काय भावना करून आले या भूमिकेमध्ये?
खूप, कारण जेव्हा मी अनाजी पंत करत होतो तेव्हासुद्धा गागाभट्टांबरोबर माझे सीन त्या मालिकेमध्ये होते, त्यामुळे त्या व्यक्तीबद्दल आदर तर होताच, परंतु मी कॅरेक्टर जे करत होतो ते कटू असल्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं काय म्हणतात त्याला, निगेटिव्ह विचार म्हणा किंवा चालूगिरी, ह्या सगळ्या गोष्टी होत्या.
लोकांपर्यंत एक कपटनीती असलेला अनाजी पंत पोहोचला, त्याचे चांगले गुण देखील व्हायला पाहिजे होता.
हां, ते ह्या शिवशाहीमध्ये करू शकतो, पण ते तेवढं कॅरेक्टर आपणपर्यंत नाही दाखवलेलं आहे. मुळात म्हणजे
सर, शेवटी गेवराईकरांना आपण काय आव्हान?
राज्याभिषेकाला महाराजांच्या डोक्यावरती छत्र धरण्याचा मान हा अनाजी पंतांना मिळाला होता.
शेवटी गेवराईकरांना काय आव्हान?
गेवराईकरांनो, तुम्ही हा इतिहास आपल्या डोळ्यात साचवून घ्या. महाराजांचे विचार सगळ्यांसमोर आणि स्वतःही आकलनात आणा आणि त्याप्रमाणे वागायचा प्रयत्न करा. महाराजांनी चांगल्या चांगल्या घटना आपल्यासमोर दाखवलेल्या आहेत, त्या तुम्ही आचरणात आणा, हीच तुम्हाला कळकळीची विनंती.